शेतकरी मित्रांनो, आज आपण आता तुरीची शेंडी खुडल्यानंतर, फवारा दिल्यानंतर आता सोयाबीनचं जी वाढ आहे ही वाढ कमी वाटत आहे आपल्याला. आणि कसं आहे, मागं पुढे जे पीक आहे आपलं उगवणशक्तीमध्ये परिणाम पडला, कारण पाऊस झाला नाही, ओलीवर निघलं, पुन्हा आपण जे नाबाद झालं म्हणजे निघालं नाही ते पुन्हा लावलं, त्यामुळे झाडं कसे छोटे आहेत झाडं आणि काही मोठे झाडं आहेत. तर त्यासाठी आपण या बेडवर आता खत टाकायचं आहे. तर खत कोणतं टाकायचं, तर आपण इथं दहा सव्वीस सव्वीस घेतलेलं आहे. युरिया काय भेटला नाही त्यामुळे आपण टाकू शकलो नाही, तर दहा सव्वीस सव्वीस आपण इथे घेतलेलं आहे. आणि या दहा सव्वीस सव्वीस ही एकरी एक गोणी आपण टाकायची आहे. तर बघा इथं तुरीला खत आत्ताच आपण टाकलेलं आहे कोशे पद्धतीने मातीमध्ये आणि झाकून घेतलेलं आहे. तर आता इथं जे खत आहे ते दोन्ही लाईनच्यामध्ये सोयाबीनच्या बेडवर दीड फुटाच्या अंतरामध्ये आपण इथं टाकणं चालू आहे. तर अशा प्रकारे आपलं इथं बघू शकता कशा प्रकारे टाकणं चालू आहे ते. हे पूर्ण खत दिसत आहे आपल्याला, हे टाकलेलं खत आहे. हे बघा अशा प्रकारे खत इथं टाकणं चालू आहे. आणि एकरी एक गुण टाकल्यानंतर सध्या ओल आहे आणि ओल तर अस असूनसुद्धा बेडवर असल्यामुळं जमिनीला कुठं कुठं जे बारीक भेगा असतात त्यामध्ये खत जाते आणि पाऊस पडल्यानंतर ते सर्व पिकाला आपल्या मानते आणि मानल्यानंतर त्याची वाढ जी आहे तर वाढ आपल्याला एकदम चांगल्या प्रकारे झालेली लवकर दिसेल आणि त्याला कलर पण येईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे जास्त छोटं का आहे तर याचे पानं जे आहे कातरले, हे वाण वाणू ज्याला म्हणतो आपण पैसा, त्या कीटकामुळं आपल्याला इथं जास्तीत जास्त इथं धोका वाटत आहे. कारण वाणीचा अटॅक आमच्या भागामध्ये काळ्या जमिनी असल्यामुळं जास्तीत जास्त आपल्याला दिसत आहे. तर त्यासाठी इथं वाणीचा अटॅक आपण बघू शकता. बघा अशा प्रकारे झाडावर पण असतात, पूर्ण पानं कात कातरून टाकतात. आपण फवारणीमध्ये सुद्धा इथं लांबडा दिलेला आहे आणि परफेक्ट सुपर पण दिलेला आहे, तरीही त्याचा परिणाम इथं वाणीवर होईना झाला. आणि वाण वाणूचं प्रमाण बघा कसे कशा प्रकारे, हे बघा अशा प्रकारे पानं खात आहे, हे बघा, आणि पूर्ण पानं कातरत आहे आणि छोटं एकदम छोटं करून टाकलं आपलं पीक. तर तरी पण आपण या खतामुळे बराच परिणाम पडून जाईल. आणि फवारणीमध्ये आपल्याला इमामॅक्टिन प्लस दहा ग्राम आणि प्रोफेक्ट सुपर तीस मिली, एम पंचेचाळीस चाळीस ग्राम अशा प्रकारे आपण इथं फवारणीमधून सुद्धा दिलेलं आहे. तरी पण या वाणीला काही परिणाम पडत नाही. आळी वगैरे थोडी संपली आता, कारण आळीचं तेवढं प्रमाण नव्हतंच यावर्षी, पण तरीही आपण इमामॅक्टिन घेतलेलं आहे, परफेक्ट सुपर पण घेतलेलं आहे. तरी आता आता हे सध्याचं जे खत आहे हे एकरी आपण एक एक टाकत आहे. आणि वाणूचं प्रमाण जास्त असल्यामुळं बघा कशा प्रकारे झाडाच्या बुडालासुद्धा पाने खात आहेत. अशा प्रकारे झाडं होंडे केलेले आहेत, आपण बघू शकता. आणि खत कशा प्रकारे पडत आहे बघा.